सावकाश काका पडला असतो, नॉर्मल पडलं तरी बोलतो पडलं असतं. हे कामगार पक्ष वर्ग भेटलेले माझा एकदम, ते पण मालाडला चाललाय, मालाडला चाललाय ना. मग चल पटकन घेऊन चल, द्वितीय श्रेणीमध्ये जाऊ आपण. तिकिटा काढल्यात ना? हा यांचा तर लय बेकार काम झाला, कुठं पोपेंडा वाजवत ना कुठं मालाड. आव्याची गाडी बंद का केली, चालू होत नाही ना. एक तर त्याच्यात 400चा मिनी पेट्रोल टाकलाय,
तरी काटा अर्धा पण नाही पेटत, म्हणजे काय धंदा आहे ते.
पेट्रोल महाग झालाय ना, बाकी काही नाही.
पेट्रोल नाही टाकलाय, 100चा सांगतो 400चा.
ए त्याला 400चा
100 मध्ये जेवढा काटा वरती येतो मला स्कूटी आहे ती.
खरा बोलू का, 200चा टाकलाय रे, 200 वाढवलं होतं.
तरी पण वाटत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चाललो आता मालाडला ड्युटीला. सो वाजलत बघा किती, 7:30 झालत, ते पण थोडंसं कमी आहे 7:30ला. इथूनच तयारी करायला लागते, नाईटची ड्युटी आहे 11ची. इकडं असल्यावर एवढा नाही, 10:30 वाजता इथल्या निघला तरी होता. पण आता तिकडं मालाडला आहे, पहिले तर होते अंधेरीला, आता तर डायरेक्ट टाकलाय मालाडला. सो 10 दिवस आपल्याला कसं तरी लोटाचं ढकू ढुकू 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 करीत. सो आता ही चुटकी इकडे खेळते, चुटकी दाखव, चुटकी खेळते. ही चांप इथं झोपलाय. ओके तुम्ही खेळा, मी आता फ्रेश होतो मस्तपैकी, आंघोळ करतो. आताच आम्ही सगळी गँग आवलाना जाऊन आलो, आवला खाल्ली फिट. आणि आता निघू आपण, 8:41ची ट्रेन पकडायची, त्याच्यामुळे घसाघस जेवायला लागेल. तुम्हाला दाखवतो आता प्रवास माझा मालाडचा, आणि प्लस आता पॉईंट पण आपला वेगळा असेल तो पण तुम्हाला दाखवतो. तर आता आपली आंघोळ बिंगोल दिवाबत्ती सगळी झालेली आहे आणि टॉप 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 पिते इकडं. जेवण पण आपला रेडीच आहे. काय करणार, एवढ्या लवकर जेवायची सवय नाही, तरी पण जेवायलाच लागणार आहे, उपाशी तर जाऊ शकत नाही. तिकडे जाऊन अख्खी रात जागाचा असतंय, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. सो चला जेवतो मी आता ना, तुम्हाला वॉशिंग स्टेशनला भेटतो. या चांगलीने चांगलीने बोलते, अवतारात तशी झाल्या. चला सो आई चल बाय कर, बाय कर, बाय बाय. माझा बाय नाही, माई मी आहे जोडीला, तुम्ही सकाळचे.
तू येशील कधी आता?
ओके सो आता निघतो, आता मी जातो वॉशिंग स्टेशनला, वॉशिंग स्टेशनला, वॉशिंग स्टेशनला, वॉशिंग स्टेशनला. आपली धनू काढतो, छोटी धनू, Two wheeler.
आता गाडी कोणती नेशील?
चला गाडी घेऊन आलाय. माझ्या गाडीला लाईटच नाही, त्यानंतर समजला माझा चार्जर उडलाय गाडीचा. चल बाय.
गाडी नाही तू
मग म्हणजे ना थांब, धर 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 धर. कॅमेराचा पण मोठा मॅटर झालता बाबा, मोठा मॅटर. बाई माझ्या गाडीचा चार्जरच खराब झालाय, त्याच्यामुळं बल टाकला ना तो उडतो. आता ते बरेच दिवस मी नाईटला कुठं गाडी काढली नाही टू व्हीलर, त्याच्यामुळं लफडा झाला. बरा झाला आव्याला पटकन फोन लावला, त्याची स्कूटी आणली. तर आता मी आता जातो वॉशिंग स्टेशनला. ओके ओके ओके, भेटतो वॉशिंग स्टेशनला तुम्हाला पुढचा सांगायला. पहिलाच दिवस आणि एक्सिलेटर चालू आहे, शेड्या चालू आहेत, हे महत्वाचे आहेत, बाकी गेला खड्ड्यात. नाही तर 12 महिने बंद असते ना जवळपास, म्हणजे असतात चालू पण मी असल्यावर बंदच असतात. म्हणजे मी खरादायला आहो का पायऱ्या खरादायला आहेत काही समजा नाही. चला आता पुढं तिकीट काढू आपण, दाखवतो तुम्हाला कसा तिकीट काढतो तो, असा खचाक खचाक.
दादर भायखला तक या स्थानकांवर थांबेल.
चला तर आपली गाडी आलेली आहे 41 या साईडला इकडे या.
8:41 छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12:33 लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
जितूच्या मावशीचा मुलगा भेटलेले, बरोबर आहे ना? मावशीचाच ना? चलो ते पण चाललं ड्युटीला. माझी पण गाडी आली. कुठल्या डब्यात बसता?
ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी.
मागं जातो. आपला डबा एकदम मागं आहे, तिकडं बीएमसी कामगार मागं बसतात.
डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला स्टेशन पर रुकेगी.
सो त्या डब्यात जाऊ आपण. आसनगावची राणी. गर्दी तेवढीच आहे, किती पण दिवस जाऊ. 2 महिन्यातून एंट्री मारली इकडं तरी गर्दी तेवढीच आहे. प्रेम दोस्त आपली वाट बघतो तिकडं, थोडा लेट झाला हो. तो लवकरच गेलाय तिकडं, त्याला पक्का घाई असते जायची. सो पहिल्यांदा जाऊ आपण तिकडं. फायनली हो.
काय काय बीएमसीचं नाव चांगलाच उज्ज्वल केलं बाबा.
<laughs> काय
म्हटलं मी कमेंट केली होती तुला, नायरला आहे मी, नायरला ये म्हटलं आमच्या कधी.
ड्युटीला आहेत? हो.
कमेंट केली होती मी तुला, तू रिप्लाय नाही दिला. लाईव्ह होता बघ तू त्या दिवशी फॅमिली सोबत काहीतरी तेव्हा.
कधी? हा हा हा. ताई नायर हॉस्पिटलला आहे. ताई बोलते बीएमसीचं नाव एकदम रोशन केलाय. ठीक आहे चालेल. कुठे आता, कुठे चालला?
नायरला आता इथून बस तू बॉम्बे सेंटर.
नायरलाच का? ओके, मी पण आता चाललो मालाड.
मालाडला आहे तू?
हो, बंदोबस्त लावलाय.
अच्छा अच्छा, हा, कारण की पाणी सांगायला ना तू रेग्युलर.
प्रेम उतरलाय ना, प्रेम आहे ना स्लो कुठे आहे तिथं 1 नंबरला ना.
चल बाय.
चला बाय. चला तर ताई भेटलेली आपल्याला नायरची. आपण जाऊ आता मालाडला जाते. आता प्रेम खाली वाट बघत असेल, पहिल्यांदा त्याची भेट घेऊ, गला भेट. स्लोला गर्दी थोडी कमी असू शकते, कारण तर एवढ्या दिवशी मी अंधेरीला जायचो, तिकडे गर्दी होती. हो प्रेम करतो का फोन, करतो का मला? सावकाश काका पडला असतो, नॉर्मल पडलं तरी बोलतो पडलं असतं. गाडी आता ह्या गाडीला गेला असेल प्रेम बहुतेक. हे कामगार पक्ष वर्ग भेटलेले माझा एकदम. ते पण मालाडला चाललाय, मालाडला चाललाय ना? मग चल पटकन घेऊन चल, द्वितीय श्रेणीमध्ये जाऊ आपण. तिकिटा काढल्यात ना? हा
तिकीट गिकीट नाही,
पास आहे ना आम. चल तिकडे जाऊ चल. तुमचा कॅमेरामॅन मागं फिरतो हा? तो पडला असता बघ, त्याचा जीव चाललाय. सावळ्या खातो का नाही काही? ठेपालला होता अर्धा. एवढ्या मोठ्या ट्रेनला ठेपालतोस. हा बाय नको करू, चापट मारीन. चल आता आहेत उभाच, कारण तर काय बसायला जागा नसणार आहे. फीड गर्दी आहे बघ.
चलो हा काय गोरे.
चला तर एक बडी आमचा आता उतरतो गोरेगावला. एक उतर का दोन?
दोन दोन.
दोन का होतो पण का?
हा
चला तो घुसला याच्यामध्ये मोबाईल मध्ये. चल बाय वाजे, नीट डमरू वाजव.
चल भाई.
चल बाय. हे सगळं बँड पथक वाला होतं, दोघ जण, दोघ जण नाही, तो एकटाच होता, तो दुसरा नाही माहित. तो एक बँडवाला मी थांबून ठेवलाय. आला ह्यो वाजवाचा का याला बँड वाजवाचा काही समज नाही. जा लवकर.
सावकाश सावकाश उतरायचंय का? तू कुठं उतरतो? इथंच उतरतो मालाडला. चल आता गोरेगावाला आहे. एक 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 बडी शांत होणार. पण हे मालाडची गँग आहे सगळी. आम्ही एन्जॉय करीत जायचं. आता काय दिलंय आमच्या नशिबात आलाय देसाई हॉस्पिटल नशिबात आलाय आमच्या. पण लय हाल होतात राहायला वासिंद आणि याचा कुठं मालाडला. अख्खा मुंबईचा फेरा मारून याचा इकडून असा इकडं ड्युटीला. पण हा काय बोलतो, दुबई 10 किलोमीटर आहे मालाडवरच्या. पण लय त्रास होतो. पण सांगशील कोणाला, सांगायला गेला तर अजून घोसाला घेतात, अजून दुसरीकडे टाकतील कुठं. त्याच्या जे आहे ते आहे. चला चाललाय चालू दे. यांचा तर लय बेकार काम झाला. कुठं पोपेंडा वाजवतो ना कुठं मालाड.
विनोदला
पिनॉर्थला पोपेंडा वाजवायचा
बंदोबस्त.
बंदोबस्त. भांडूपला पोपेंडा वाजवायचं, आता पिनॉर्थला बंदोबस्त करतात. ओके, आता यांना घेऊन मी जातो ड्युटीला, कुठं देसाई हॉस्पिटलला. एक प्रेम म्हात्रेच्या जोडीला आपल्याला ड्युटी करायची आहे. सो तो उतरला तर देसाई इथं कुठं मालाडला उतरणार तेव्हा भेटू आपण त्याला. तुम्हाला दाखवतो माझा प्रेम दोस्त, पहिल्यापासून जोडीलाच आहे, तर आता पण जोडीलाच होता. थोडासा चुकामुक झाली पण तो मागच्या डब्यात आहे. चला बाय बाय, जा मला टाकून चाललं ना. सो चला, ते तर गेले तिकडं ऑफिसला, आपल्याला जायचं आहे हॉस्पिटलला. ओके भाई, मालाड स्टेशनचा एकदम शेवटचा ब्रिज कुठला, CST कडचा, CSTच्या. आणि इथून देसाई हॉस्पिटल जवळपास 10-15 मिनिटाच्या दुरीवर आहे, लांबीवर आहे. सो प्रेम आज नाही भेटला मला, कारण तो प्रेमचा काय झाला, लफडा झाला आमचा दोघांचा. मी त्याला थांबवला आणि ज्या गाडीत बसायला लागला त्या गाडीत तो बसलाच नाही, तो मागच्या गाडीला बसला, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. सो सकाळचे तो भेटेल आपल्याला जाताना. तर आता मी दाखवतो तुम्हाला आमचा हॉस्पिटल देसाई मालाडचा. आता रात्रीचा व्ह्यू बघून घ्या स्टेशनच्या या साईडचा, तुम्हाला सकाळी दाखवीन, सकाळी कोण नसणार. मालाडचा स्टेशन उतरल्यावर राईट मारतो ना आपण सिग्नलवर, तिथंच एक मलाईवाला आहे, आईस्क्रीमवाला आहे, मलाई आईस्क्रीमवाला एक नंबर. केसर घेतले मी, केसर घेतले आपली मस्त. चुकीत चुकीत हॉस्पिटलला जा कमाराला टेन्शन नाही घ्यायचा, कुठं पण टाका, टेन्शन फ्री राहता. पण लवकरात लवकर बंद करा, वैताग आलाय जाम. आजचं नशीब एवढं चांगलं आहे का बाबा पाऊस पडून गेलेले, ट्रेनमध्ये होतो त्यावेळेस जोरदार पाऊस पडत होता आणि स्टेशनला उतरल्यावर पाऊस बंद झालाय, तेवढा एक बरा आहे. सो आता येईल आपलं देसाई हॉस्पिटल, तुम्हाला दाखवतो. त्याच्या आतला तर नाही दाखवणार, नॉर्मली पुढचा आहे तेवढाच दाखवीन मी. चला पोचलो आता पण आता देसाई हॉस्पिटलला पोचलेले. आता इथून आपली ड्युटी चालू होईल. आता भेटू तुम्हाला रे उद्या.
सकाळी. ओके, एंट्री मारतो आतमध्ये. Bye bye. तर गुड नाईटची गुड मॉर्निंग आता झाली आपली आणि 7ची ड्युटी संपून थंब मारून आता मी निघलोय सरळ सरळ आपला दादर स्टेशनला जायचे आपल्याला पटापट. आपल्याला 7:40ची गाडी पकडायची आहे. सो तिथल्या घाई चालू आहे की आपली, पटापट पटापट निघून जावा. ती गाडी पकडली नाही तर परत 1-1.5 तास गाडी लेट आहे. मग लगेच माणूस कितीला पोचतो, 10:30पर्यंत पोचतो वाशिंद स्टेशनला. त्याच्यामुळं 11 वाजता घरी जायला तर काय मतलब नाही. तर 2 तास 1.5 तास आधीसाठी आपल्याला लवकरची गाडी पकडायची आहे. वातावरण बघा दिवसाचा मालाड स्टेशनचा तुम्हाला दाखवतो आता. मालाड स्टेशनला पण जवळ गेल्यावर सकाळी जास्त पब्लिक नाही इथं अजिबात. रात्री वर्दळ होती, आता कमी आहेत. कुठं स्टेशन आहे, गाडी पकडू आणि सरळ दादरला निघू. बाबा आमची फायनली भेट झाले. कालपासून भेट आमची चुकली होती. तर आता मालाड स्टेशनला आमची जवळपास फर्स्ट शिफ्टची ड्युटी संपून भेट झाली. हेच तो प्रेम ट्रेनिंग सेंटरपासून माझ्या जोडीला होता. त्याच्यानंतर आम्ही रिफ्रेश ट्रेनिंग सेंटर केली ना 2 महिने, ती त्या टायमाला आम्ही जोडीलाच होतो. कुठं होतो त्या टायमाला? बांद्रा एच वाढला.
बांद्रा H H
चला आपली गाडी आले, गाडीमध्ये बसून आणि गप्पा करू आपण. गप्पा एक एसी आहे रे, एसी आहे रे, एसी रे.
AC local आला.
फसवला आपल्या सेंटरला तिकडं टिटवाला साईडला एसी चालत नाही ना, त्याच्यामुळे जरा फसलो गंडवला. तर त्याच्यानंतर आम्ही पांजरापूरला पण जवळपास एकत्रच. त्याला चांगला भाऊ थोडा लेट आला पण आला पांजरापूरला पण. आता मालाडला पण आम्हाला बंदोबस्तला काढला, तिकडं पण एकत्रच आहे. म्हणजे ह्यो काही पिच्छा थोडी नाही.
10 वर्ष झालं.
10 वर्ष झालं ना, 7 तारखेला 10 वर्ष होती.
10 वर्ष. हो.
पिच्छा काही सोडी नाही भाई आपला. आता आम्ही इथल्या मालाडचा ट्रेन पकडून जातो दादरला, मग तो जाईल बदलापूरला ना मी जातो आसनगावला गाड्या पकडून. ओके, शूटिंग केली त्याच्यामध्ये मला असं समजलं दिसून आला का प्रेमची झोप पूर्णपणे झालेली दिसते. मग मी हॉस्पिटलला होतो ना, पहिले लास्ट तर फीट झोपलेली दिसतो वाटतंय. पार्टनरला चांगला असेल तू जाग बाबा, मी नवीन हवी तर घेतला असेल झोपून घाबरा घाबराच्या धंद्यात झोपलेलं काय काय करतो बरं
नाही नाही, त्याला आपण का झोपायला येतोय का इथे? इथे आपण फक्त 8 तास, 8 तास फक्त ड्युटी आणि ड्युटी करतो.
काय एवढ्या लांब. मग तो फ्रेश वाटतो, तोंड धुवून आलेला दिसतो. मी सुसाट गाडीच्या ओढणीमध्ये मी तोंड बिन धुतलेलं नाही, मी डायरेक्ट तसंच आलो.
कोण
आपल्या तोंडाला कोण वास घेणार, आपल्या तोंडाला कोण वास घेणार. दोघं तिघ जण पकडलं आता स्टेशनला. मग तिकीट घेणार होतो शूटिंग त्यांची, पण नको नंतर बोलू.
का? हा
जा प्रेम ना मी एकत्र ड्युटीला आहेत ना आता इकडे 10 दिवस, पण मला तरी वाटतं हा माझा शेवटचा दिवस आहे त्याच्या जोडीला, कारण तो लागला आता बहुतेक माझ्या इकडे एक एक गोष्ट मागायला आणि तो आता डोका खाणार माझा पका.
हा.
त्याच्याऐवजी आपण संगत तोडलेली बरी. जे मागतो ते चना भेल कुठून देणार आपण, नाही देऊ शकत.
पाहिजे बघ मग, एक तर मी नाही तर तना भेट काय पाहिजे.
दोन्ही पण नको मला. राहू दे बाबा.
राहू दे, मी जोडीला येऊ का? नको नको ये बोल, नाही बोललास तर आज याच्या नादात माझी गाडी गेली, समजला ना?
ये ये.
गाडी लेट झाली, मग लेट झालो. याचा वाट बघली ना, बोललो कालपासून नाही भेटला, तर बोललो सकाळच्या तरी भेटला पाहिजे, त्याच्यामुळं गाडी गेली. आणि आता मी जाणार पाऊण तास लेट, 39 मिनिटं लेट पोहोचणार आहे वाशिंद स्टेशनला.
मित्रासाठी काय पण.
मित्रासाठी काय पण, मित्र काय पण मागतंय, चना बेल. चल चल, भेटून बरा वाटला तुला, असाच भेटत राहा. अरे जिंदगीला जोडीलाच आहे, काय भेटतो. वाशिंद स्टेशनला उतरताच आपल्याला एक फॅन्स भेटलाय.
Hi guys.
हा, सो इथंच आपली ड्युटी संपत नाही, मी तिकडून ड्युटी करून आलो, आता घरगुती ड्युटी चालू आहे. सो आता तुम्ही क्लासला चालत का?
हो, बाय.
चला बाय बाय. येतो, काढ काढ. ठीक आहे, चाललो कामाच्या घरी. हो, सो चला आता इथून आपली घरगुती ड्युटी चालू होईल. कामावरती झाली घरगुती, बघा ड्युटी काय असते माझी, अख्खा दिवस काही ना काही काम असतोच, त्यातला एखाद काम. हाच तो ब्रिज, इथंच आपण व्हिडिओ बनवली होती. आगरी दंका वाशिंद स्टेशनला आलो, पोचलो, अशी बनवली होती, पण आता गर्दी नव्हती, कारण तर मागच्या ब्रिजवर मी बसलो होतो, तिकडे येता येता पब्लिक सगळी फास्टेस्ट फास्टेस्ट पळून गेली. सो चला पटापट आपली गाडी काढू, आपली गाडी म्हणजे आव्याची गाडी काढू आणि निघून जाऊ घरी. घरी गेल्यावर पोरीला पोचवायला लागेल शाळेत. तुम्हाला दाखवतो स्कूल त्यांचा. असा अख्खा दिवस. चला बरं, एकदम चल. तर दादूसचा भेटत राहत्यात, आपण आपला काम करीत राहता, पब्लिक भेटते त्याच्यातच मजा. सर गाडी काढू घरी. सनीचा भाऊ भेटलाय अक्षय. सनी खोटा बोलतो, असा सनी बोलतो का मी त्याला फोन नाही करीत, 12 महिने फोन करतो. तू काय बोलला तो?
नाही, तो बोलतो नाही, फोन नाही आला बोलतो मला.
मा खोटा आहे सनी, तू व्हिडिओ बघ, तू मा खोटा आहेस.
आता तो खोटा बोलतो का ह्यो खोटा बोलतो त्याने माहीत.
आम्ही दोघं पण खोटा आहो, पण तो जास्त खोटा आहे. <laughs> चल जाऊ घरी. जानवलचा दादूच भेटलेत आपल्याला. वाशिंदला कसं करायचं?
वाशिंदला राहतो मी, जॉबला इकडे जातो ना इकडे.
ओके चला, बाकी हो चला.
बाकी बाकी मजा भेटून जाऊ ना का?
दादूच आरोप करतो माझ्यावर डायरेक्ट, का बोलतो मी त्याला फॉलो बॅक दिला नाही.
बरोबर आहे, फॉलो बॅक दिलाच नाही, बर्थडेचं गिफ्ट दिलाच नाही आपल्याला.
फॉलो बॅक दिलाच नाही. हा ना.
देतो आता, हाय कर नक्की.
हा दे दे, हा करतो आहे नक्की. हो नक्की.
चला हाय कर. आता जरा ब्राह्मणाकडे जातो, भटजी काकांकडे आलो.
चलो बाय.
दिवस चालू आहे ना आपला, ड्युटीच संपली, आता घरचाच काम चालू.
हा बघा विकी आल्या खोटी पैसे मागायला लागलाय.
सवय घेतलेले आहेत भावानी माझ्याकडून.
इन्शुरन्सला पैसे दिलेत, मुतमुत्ता मागतो वाटतंय. आणि सगळी गँग अरे अख्खं वाशिंदला रे, कासना गाव वाशिंदला धावलाय काय?
आंघोळ नाही केलं यो बघ.
आंघोळला गेली हे बघ, तयारी करून कुठं चाललाय बघ रे. त्याला विचार पहिल्यांदा कुठं चाललाय. नक्की ना भाजी आणायला नाही तर बोकड कापशील हो जागच्या जागी इकडं. दादाने आंघोळ नाही केली तर मी कुठं आंघोळ करून आलो, मी पण नाईट करून आलो.
ठीक आहे
दादाने आंघोळ केली काय नाही केली काय सारखा दिसतो.
ठीक आहे, संध्याकाळी बारशाला ये बाबा.
बारशाला डायरेक्ट
बारशाला ये.
कुठे आहे सरला मेला का हे आणला
नाही इथे घरी. आता आणतो.
जा घेऊन तू लवकर, तुझा तू काम कर लवकर.
ठीक आहे.
तो आता यांना पण भेटलो जरा बरा वाटला. संध्याकाळी बारशाची ऑर्डर आहे, पण काय आहे, मी नाईटला जाणार आहे तिकडं.
पण भोसडीच्या यायला लागेलच तुला,
मालाडला येणार आहे हो.
यायला लागेल संध्याकाळी पैसे
किती पैसा कमवणार भैया?
किती वाजता?
किती पैसे कमवणार आहे लोक?
नोकरी आप्पाची आहे ती, भैया नोकरी आहे.
ए आव्याची गाडी आहे, आव्याची गाडी बंद का केली, चालू होत नाही. नाही एक तर त्याच्यात 400चा मी पेट्रोल टाकलाय,
तरी काटा अर्धा पण नाही पेटत, म्हणजे काय धंदा आहे ते.
मग पेट्रोल महाग झालाय ना, बाकी काही नाही.
हा
पेट्रोल नाही टाकलाय, टाकलाय 100चा सांगतो 400चा.
ए त्याला 400चा
100 मध्ये जेवढा काटा वरती तुम्हाला स्कूटी आहे ती.
करा बोलू का, 200चा टाकलाय रे.
तरी पण बटाट आहे.
200 वाढवलं होतं. चल आता टाइमपास करून मतलब नाही.
पण तू संध्याकाळी येशील का नाही त्या सांग, संध्याकाळी येशील का नाही?
तुझं जो बँकेत पैसे टाक जा, मी पैसे देतो तुला. संध्याकाळी आता जमणार नाही.
ते तिथे टाक.
येईन येईन तसा येईन फेरी टाकायला तो. तो आता इथलं जाऊन आपल्याला पोरगीला पण परत स्कूलला सोडायचे. दादाला काय आहे, दादा दोन दोन काढून बसलाय.
सो मेनी वर्क.
<laughs> माराल एका. चला स्टेट बँकेच्या समोरच माझी एक फॅन राहते बघ चुटकी, ती आता मला वर्ष आहे करते. थांबा जरा. सो चला फायनली मित्रांनो पोचलो आता आपण घरी. ही आपली झाली कामावरची ड्युटी, काकीची ड्युटी पण इकडे चालू आहे एकदम. नल आलं रे, ग्रामपंचायत कासण्याचे नल आले रे. बघू नानी नल आलं. हा नल आलं, लवकर लवकर पाणी भरून घे. ओ बाबा, हा हा चुटकीचा ब्लॉग लावून ठेवला इकडं. चुटकीचा नवीन चॅनल खोललाय ना, त्याचा ब्लॉग लावून ठेवलाय. चला तिला पोहोचवायचे का स्कूलला? हो पोचवायचे स्कूलला. ड्युटी चालू होईल. पहिल्यांदा आता मी मस्तपैकी आंघोळ बिंघोळ एकदम फ्रेश होतो आणि चुटकीला पोचून देतो. तर माझी आता आंघोळ झाली, मी फ्रेश झालो. फ्रेश होऊन पण मी तसाच दिसतो, म्हणजे याचा अर्थ काय होतोय, या फायदेशीर काय आहे तर बाबा आंघोळ नाही केली तरी सगळा ढाकून जातोय. ए चुटकी चला, चुटकीची तयारी झाली. ही आमची बुटकी.
आणि सरळ सरळ आपल्याला जेवायला दिलाय, नाश्ता करून घ्यावा. गाबुलीचे मळे वलगण लागले ना, भाकर आणि गाबुलीचे मळे खाऊन घ्याव आणि जाऊ हिला सोडून येऊ. चल आता हिला पोचवली का आपली ड्युटी संपल. फाट दिशी पोचून याव तिला आपण स्कूलला. ओके बरोबर का चुटकी? जा लवकर लवकर, मोठी होईना स्वतःची स्वतः झाला शिक, डोक्याला ताप निसता. चल बस. हा या हव्या अंकलची गाडी दे, तू माझ्या वारीचेस दे. खेळायचे हा चल चल पटकन खेळायचे. चल ना बाबा, 11:30 जा खेळ मग. चल थोडा वेळ जा, पटकन पटकन जा, टाइमपास करू नको. बॅग बूट काढ, बूट काढ. हो अरे आत <laughs> दा चांगला लागलाय चुटकी माझ्या तुझ्या मुलं. इकडे बघ. चला हिला पोचवली का आपली ड्युटी संपल. चुटकीला पोचून पोचलो घरी. हे देवा विठ्ठला भगवंता पांडुरंगा, ड्युटी संपलेली आहे माझी, ड्युटी संपलेले. पीठ मले खा, गरम पडतील एवढं खा. तुला नाही घेत घे, तुझा जागा आहे तो घे. सो आता आपली ड्युटी संपलेली आहे, म्हणजे जी रेग्युलर ड्युटी असते ना ती ड्युटी संपलेली आहे. बाकीची फॅमिली ड्युटी ती काय दाखवली तर अख्खी मेमरी भरल आणि सगळाच होऊन जाईल. त्याच्याऐवजी आता ताईला पण जरा वाशिंदला घेऊन जायचे मला, ती ड्युटी नाही दाखवू शकत मी, ती फॅमिली ड्युटी आहे आपली. ओके सो इथंच ब्लॉगला एंड करतो आणि पुढची ड्युटी जर काय वेगळा डिफरंट काय असेल ना माझ्या ड्युटीमध्ये तर त्या दाखवण्यासाठी, म्हणजे त्या बघायचं असेल तुम्हाला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या, तुम्हाला दाखवीन मी अचानक असाच. ओके सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा आणि लवकरच आपला शो येणार आहे. किती तारखेला? 6 ते 6 आणि 7 म्हणजे शनिवार रविवारी आपल्याला हसताय ना हसायलाच पाहिजे या शोमध्ये कलर्स मराठीवर आपण दिसणार आहोत. सो तिकडे पण जरा प्रेम द्या, 9 वाजता नक्की बघा. Okay so bye bye.